तर बघा मित्रांनो, आई आता आम्ही आज आलोच भात कापायला, ताई बसले हुरमला ना ग.
हं.
तर या आमची खैरीवरची इकडं आहे, या आमच्या दुसऱ्या खैरीवर, याचा आम्ही या एरियाला खैरी बोलतो ना. इकडं वहिनीशी लागल्या काय खायला ग, बोंबील ना काय,
बोंबील ना बटाटी करेला हात हे.
बोंबील ना बटाटी. तर आई ना बाबू इथं बसलाय
ते रातीचा जेवण आणील ते ते.
रातीचा ना.
हं.
तर इकडं बघा भात सुकट टाकलाय आणि इथे बोंबील ना बटाटी खायला लागलाय.
रातीचा आणील.
हे बघा काय भाजी, बोंबील ना बटाटी का डाल आहे, चना डाल आहे, चना डाल.
पण भात
तर बघा चला आता तुम्ही जेवण करून घ्या, काय काय भाजी आहे तर.
पाय व्हिडिओ चालूच का नाही उचललं ना.
बोंबील दाखव रे बाबू, सुकं बोंबील भाजून आणलं बघा.
सुक आणील ते भुजून.
<laughs> धाव किती आणलं तर बघा, सुकं बोंबील पण आणलं तिकडे. बघा कसं आम्ही सुकं बोंबील बघा कसं आणलं ते बघा. असं आम्ही शेतावर सुकं बोंबील वगैरे भाजून आणतो जगरे.
ते जगरेत
तर <laughs> चुलीत भाजायचं.
चुलीत ती भुजून आणायचं.
तर तुम्ही खाता का नाही चुलीत भाजून, बोला कमेंटमध्ये ना.
हं. आहारी पके रही त्यात भुजायचं, तुरवायचं
तर मी आता आलो 9 वाजता आलो.
ना पक्क कडक करायचं. ते चावाय नाही, दात राहत नाही तर नाही राहत, पण ती चावत कडकन.
हा तर आईला पण आवडतात बोंबील.
हं. हं, मला
जा रे ए, जा नाश्ता कर तू पण. तर बघा यो काज नाही कामा करत, नुसता तिकडे खेळायला असतो, त्याला पण नाश्ता दिला फुकटचा ना रे. हा
ती जेवून धेल, पण ती कसं आता कोणी जेवायला लागला का त्याला पण भूक लाग ना. आता मला हो खाया असा पाहावं, पण काय करशील, मी हो जेवून देल.
<laughs>
<laughs>
ठीक आहे मग चला नाश्ता करून घ्या तुम्ही आता.
आता ते हे आणेल तर एकच जण खालोढांग घे नी देल ना, माणसापाशी तर 4-5 जण पोरा सांगत आम्ही खा
<laughs> आता मला पण नाश्ता दिला असता तरी पण मी खाला असता, पण काय करशील, अनिलच कमी तर काय मित्र हो.
असा आणेल ते हे जरा रातीचा जेवण ना बोंबील भुजून आणेल.
तर तुम्ही पण या आमच्या शेतावर भात कापायला, आम्हाला एक दोन माणसं वाढतील एक एक दिवस तरी या, तुम्ही पण शेतावर नाश्ता करून जावा.
ये माल तर खाज लाग त्याचे करता शर्ट भरायला लाग.
तर आईशनी बघा शर्ट पण घातलाय मस्तपैकी एकदम एक नंबर.
खाज लाग ना हाताला
आणि डोक्याला पण टॉवेल वगैरे बांधते आता, म्हणजे खाज लागणार नाही.
तर ऊन हो फार लागत, काय करशील माल तर उन्हात शेतकरीच माणसा पण ते ऊन फार लागत काय.
आणि बघा आमचा व्ह्यू किती भारी इथून खैरीवरून पण सगळीकडे, आमच्याकडे कुठं पण जावा डोंगर डोंगर. आज जो मी भात कापायला आणलाय भिवंडीवरून माणूस एक, तर बघू किती भात कापतो तर.
यो ना त्याला सवय आहे ना.
ठीक आहे चल मी जाऊन आलो. आता जरा जाऊन येतो इकडे जरा मामाशी पण, मामांचा पण शेत आहे, ते दिवाळीला सगळ्यांना मिठाई दिली, आईला वगैरे सगळ्यांना दिली, वाटली पण दुसऱ्यांना द्यायला नव्हती ना, म्हणजे दुसरी वाटून झाली संपली. तर मामाला बोललो का मी तुला परत पुढच्या रविवारी आलो का देईन. तर आता त्याला जरा मिठाई देऊन येतो. इकडं बघा क्यूब बी आपला पाणी कसा एकदम कमी झाला आता, क्यूब पण मासं पण बंद झालं, माशांचा सीजन. आणि इथं चिखल.
बस नाही ते
तर बघा, आता भात कापत आणला. तर आता जरा ऐक, अरे इथे चिखल आहे थोडा. इथं मासं तुम्हाला दाखवलेलं पावसाळ्यात पकडायचं. तर भात तर कापत आणला, पण आता इथे थोडा प्रॉब्लेम झालाय माझा. बघा आई किती स्पीडने कापते भात.
तसाच कापायला लाग ना, ते इथं लवकर कापून होय ना, ते हुरमल सुरू कापशी तर कसा काय.
आणि बाबूचा स्पीड बघा किती. आणि तो पाहुण्या पडलेला, त्याच्यामुळं आता जरा स्पीडने कापतो. त्याच्या वाटणीचा राहिलेला होता कापायचा. तुम्ही पहिले व्हिडिओत बघितलेला असेल, तो नव्हता. तर मामासकडे गेला आणि करांद चवलं भरपूर खाऊन आला, जाडजूड होऊन जरा. तर आता तो तिकडची पावर दाखवायला लागला. तर खुटलची कोणी बघाल तर बाबूची पावर बघा. तर बाबूचा मामास खुटलचा आहे, खुटल या वाड्या रोडचा, पाली या आपला मस्तान खुटल ना ग.
ना त्याच्या आईशी सपाला.
सपाला पण गेले पाहुणे.
त्या पण पाहतील.
तर पाहतील. तर बाबूला आली का अजून काय काय द्या खायला, मग अजून जरा भात फास्ट कापल. तर बघा, आता थोडासा राहिलाय तर एंडिंगला. आता सगळं जे भातावरचं टोल किडी मुंगी असते ती सगळी पलायला जाते. तर इथं बघा पाण्यात, आता जवळून तुम्हाला दाखवला असता कसं त्याच्यात टोला बिलाने उडी मारले. बघा कशी ती पिचकुटा पण उड्या मारायला लागली सगळी, ही बघा. पण त्या कसं आता तिथं चिखल आहे ना, त्याच्यामुळं मला जायला जमत नाही. फार पाय गुडघ्याभर आत जातो. मी चुकून आलो तर बघा माझं पाय कसं आत गेलेलं आहे, हे बघा. त्याच्यामुळं तिथं काय मला जायला जमत नाही. तर आईने आता ही पाट टाकून दिली थोडे बाबूला तिथं. आता इथं जरा आली काम करायला. तर बघा आईचं पाय बघा कसं गेलं चिखलात. बघा बघा, एवढा चिखल आहे अजून. यावर्षी पाऊस थोडा लेट थांबला ना, त्याच्यामुळं. तर बाबू आमचा चप्पलवरच भात कापतो तरी पण.
बाबू तो फार तो त्याला हौस पक्की, सगळा काम करतो बाबू.
तर बघा, आई बघा कशी चिखलात, बघा. एवढा चिखलात जायला लागतं तरी पण शेतकऱ्याचा असं असतं बघा. एक एक दाण्यासाठी असा एक लोंग, लोंग ना. तर कमेंटमध्ये तुम्ही बोला काय बोलता लोंग. आम्ही लोंग बोलतो, लोंग ना, लोंग बोलतो त्याला. कणीस, कणीस पण बोलतो ना, कणीस बोलतो, लोंग बोलतो, असे आम्ही बोलतो त्याला, दाण्यांना, ज्या भाताचा असतं पात्यांना त्या. तर आई तिकडं चिखलातला कापायला लागले, बाबू इकडं सुकेला वगैरे कापायला लागलाय आणि वहिनी तिकडे मुद्दाम राहिली तेवढूसा घेऊन, म्हणजे कापला का पटकन घरी जायला. <laughs> तर बघा, आता एंडिंगचा फायनली आमचा भात कापून झालेला आहे आणि आईने घाड उचललेला आहे बघा, पण निघवत नाही आईला. हा, बघा, एकदम निघाली. पाय बघा कसं झालं, हे बघा.
चिखल तो काय करते?
चिखल तर काय.
त्याशिवाय तर आपल्याला मिळत पण नाही ना.
सारखा आता पैसा भरपूर मिळत आहे.
आता नाही कापत? तू कापतेस तर तुला भेटतं ना पैसा एकदम.
कापाय लागेल वहिनीचं सांगा सांग बरं, कापतो तर नाही कापत तर कापन. मला कोठे पैसे नाही ना, कापू नको. त्या फाट्या डोंगरात का नाही लागत ना.
तर इकडं बघा, चिखलला वरून जायला पाच पाय नको जायला म्हणून वहिनीने तिथं ब्रिज बांधला, गवताचा पूल बांधून टाकलाय. आता त्याच्यावरून जाऊन बघ रे बाबू, पायात जातो का नाही. <laughs> तर स्वतः इंजिनियर बरोबर नाही, तो भरोसा नाही इंजिनियरचा स्वतःवर, कारण हात जाशील नुसताच पूल बांधून टाकलाय.
हा, मग त्याच्यात टाकला आहे ना.
हा.
ये पाय कसं कांडे जसे.
तर चला, फायनली कापून झाला, एक दोन चूड राहिलं फक्त. तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही चुडाना काय सांगता ते.
बाबू काप ना ये अजून बाबे, अजून एक एक खोलूच बसा आपला.
तर बघा, तर याला असं म्हणजे जो हातात घेतात ना त्याला गाहो बोलतात. म्हणजे एक गाहो झाला का भात मग सुकट टाकायचा ना. म्हणजे जेवढा हातात मावल ना, जेवढा एवढा, त्याला गाहो बोलतात आमच्या इकडं.
बाबू होते दोन्ही खोती लोंका.
तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये की त्याला काय तुम्ही बोलता त्या आता गाहोला.
इकडं आण.
आणि तो ना एक कापणार, कारण की तो थोडा कच्चा आहे, कापायचा का तो पण?
तो कापे रुपयाचा होता ना.
काप रे बाबू.
त्या रुपला कर.
तर कापायला लावला बाबूनी तो पण, यो पण धर ना काप. तर चला आता पाय धुवायला. आता आईचा कापून झाला फायनली. 11 11:30 वाजले ना.
काय माहित आज कोठक वाजले तर.
काय माहित आता घड्याळ बिड्याल काय माहित नाही.
11 बघा मग जाता जाता 12 वाजतील.
तर चला, नाश्ता नाही केलेला तू?
हात पाय नाही, हात पाय काफत.
तर नाश्ता नाही केलेला, तो तुम्हाला दाखवला बांधावर, तो वहिनीसांनी आणलेला थोडाफार त्यांना.
ते रातीच आणेल होता ते.
त्यांना रात्रीचा आणलेला तो, पोरा बिरा होती त्याची मुलं.
तसा त्या इला हेसकून हेसकून तर असा उभा रशी तर भोवल येई.
हा, मग तसं ते वाकून राहिला ना थोडा वेळ, याच्याने कुठला ना का चक्कर सारखी येते.
ना हात पाय चक्कर येई ना, मग कसा हात पाय काफत थर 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 असा. ते जरा तरी ते आपले कसा ती माणसा काम नाही करत ना. साहेब लोक काही ते खुर्च्यांनाच बसून ना. नाही आपल्या लाखा दिस हे इल हेस काय हा ताणायचं नाही.
तर चला आता पाय धुवून घेऊ ना, मग घरी जाऊ.
तसं साहेब लोक ते कसं खुर्चीत बसून राहत ना.
तर आता आई हातपाय धुवायला लागली बघा. शेतात थोडा परत पाणी आहे त्याच्यातच, मग घरी गेल्यावर डबल धुवायचं.
मग घरा जाऊन परत डबल धुवायचं ना.
तर चला आता निघतो आम्ही. ए चल रे, तिथं कोयता कुठे ठेवला आहेस तो घ्यायला लागेल तुला.
ते तिकडं आहे तर तिकडे सगळं बाथरूम.
मग राव तिथून घ्यायला लागेल सगळा. तर आता आम्ही निघलो शेतातून, आता वाट चालू केली बघा.
तर चला, आता आम्ही रस्त्यावर निघलो फायनली. तर आई आता पोहोचली घरी. बघा, आम्ही गाडीवर आलो, गाडी मी घेऊन गेलेलो पुढं, तर गाडीवर जागा नव्हती म्हणून चालत आम्ही, बाबू, दोन बाबू होतं माझ्यासोबत म्हणून आम्ही त्यांना आणला. तर चला आता आई स्वयंपाक बनवला का सकाळी बनवले?
बनवायला लागेल, बनवील आहे पण थोडाच आहे.
ठीक आहे, भाकरी भुजतेस?
जे भात आहे ना.
मग भाकरी भुज.
भाकरी.
अशा प्रकारे आम्ही भात कापून आलो. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असा आम्ही भात कापतो उन्हात आई वगैरे आणि असं मग तिकडं शेतावर पण नाश्ता वगैरे करतो. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर चला, बाय बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.